तर दुसरीकडे गुरुपौर्णिमेनिमित्त nrusinhawadi येथील दत्त मंदिरात भाविकांनी पहाटे चार वाजल्यापासूनच मंदिरात गर्दी केली आहे. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी vijay kesarkar यांनी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गुरुदेव दत्ताचं नामस्मरण करत हजारो भाविक आहेत ते कोल्हापुरातील nrusinhawadi या ठिकाणी दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. पहाटे चार वाजल्यापासूनच या ठिकाणी भाविक kolhapur, त्याचबरोबर maharashtra, संपूर्ण karnataka तून, goa तून भाविक खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. मला सांगा, आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज कशा सगळ्या विधी आहेत त्या होत असतात?
पहाटे महाराजांची kakad aarti होऊन shodashopchar puja होऊन दर्शनासाठी utsavmurti मुख्य मंदिर पादुका पाण्यामध्ये असल्यामुळे utsavmurti पादुका दर्शनासाठी इथं नारायणस्वामी महाराजांच्या मठामध्ये आणून ठेवलेले आहेत. दुपारी बारा वाजता षोडशोपचार महाराजांची महापूजा पार पडेल. त्याच्यानंतर दुपारी pavanam pathan तीन ते चार pavanam pathan होईल. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता dhup aarti, त्यानंतर indukoti sohala हा संध्याकाळी पार पडेल. असा हा दिवसभराचा आजचा क्रम राहील.
maharashtra असेल, karnataka असेल, tamil nadu असेल, goa असेल, या सर्व राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. पहाटे चार वाजल्यापासून या ठिकाणी दर्शन रांग आहे ती अशाच पद्धतीने पाहायला मिळत आहे आणि संध्याकाळपर्यंत ही दर्शन रांग अशीच असणार आहे. जे भाविक या ठिकाणी येतात त्यांनी जे या ठिकाणचे देवस्थान आहे त्यांनी जे नियम घालून दिलेले आहेत त्याच पद्धतीनं ते नियमाचं पालन करून दत्त महाराजांचं दर्शन घ्यावं अशा पद्धतीचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन nilesh shewale, vijay kesarkar, ABP Majha, nrusinhawadi, Kolhapur.